नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढेच एका कापडाचा वापर. एवढा एकच पीस लागणार आहे आपल्याला आजचे पॉकेट म्हणा purse बनवण्यासाठी. आणि इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, तुम्ही कॅनव्हास पेपरऐवजी गोणी पण घेऊ शकता. आणि सर्वात खाली अस्तरसाठी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता याचं माप किती आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. तर हे दोन कापड मी जरा वेळ साईडला ठेवते आणि मी इथे फक्त कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपरची लांबी आणि रुंदी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी दहा इंच आणि लांबी घेतलेली आहे बारा इंच. ठीक आहे, तर बारा बाय दहा इंचाचा आपला हा आयताकृती पीस आहे. आता इकडनं दहा इंच आहे, त्या साईडने आपल्याला इकडं तीन तीन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे कडेपासून. तर इकडनं मी तीन इंचावरती मार्क करत आहे, जिकडनं आपली दहा इंचाची बाजू आहे त्या साईडने. ठीक आहे, तीन इंच आहे. आता इथे पण मी तीन इंचावरती मार्क करत आहे आणि इकडनं आपण चार चार इंचावरती मार्क करत आहोत कडेपासून, जिकडनं आपली बारा इंच आहे त्या साईडने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे कडेपासून चार इंचावरती मार्क करत आहे, जिकडनं आपली लांबी आहे बारा इंच त्या साईडने चार चार इंचावरती कडेपासून मार्क करत आहे. हे माप मी तुम्हाला नंतर दाखवणार पण आहे, पण आता सध्या मी मार्किंग करते. जस्ट पूर्ण ड्रॉ झाली का लाईन, मग पुन्हा एकदा तुम्हाला याच्यावरती डिटेल लिहून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कशा पद्धतीने मार्किंग करायची ते पण तुम्हाला एकदा कळून जाईल. तर बघा इकडनं पण मी कडेपासून चार इंच आणि इकडं दहा इंच आहे तिथे तीन इंच असं घेतलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला कळण्यासाठी मार्कर पेनने मार्किंग करते, म्हणजे ते पेन उगाळलेला दिसत नाही त्यामुळे. आणि पुन्हा बघा मी नंतर पूर्ण झाल्यावर सांगतेच, म्हणजे तुम्हाला असं न लक्षात असं जरी तुमच्या लक्षात नाही आलं तर मी तुम्हाला पूर्ण ही मार्किंग लाईन ड्रॉ करून झाली का मग त्याच्यावर डिटेल लिहून पण दाखवते आणि प्लस कळेल पण तुम्हाला, माप पण देते मी. तर अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला थ्री पॉकेट्सचं ए टी एम ठेवण्यासाठी, पॅन कार्ड्स, आधार कार्ड ठेवण्यासाठी पॉकेट कसं बनवायचं ते दाखवत आहे. म्हणजे जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होते. तर मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मी एक ना एक स्टेप समजून सांगितलेली असती तर तुम्ही ती मिस नाही करू, त्यासाठी सांगत असते. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. ही आपली रुंदी होती दहा इंच, तर आपण इथे तीन इंच आणि इकडनं तीन इंच असं हे माप कडेकडेने मार्क करून घेतलेलं आहे. आणि ही बारा इंचाची साईड होती तर चार इंच इकडनं आणि चार इंच इकडनं अशी ही आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची, पण त्या अगोदर इथे आपल्याला थोडासा तीन इंचाच्या बाजूने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, अगदी थोडासाच. ठीक आहे, आता जशी मार्किंग केली तशीच आपण यावरती कटिंग पण करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं म्हणजे तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच मैत्रिणींनो, या अगोदर पण मी खूप सारे usefullvideo दाखवलेले आहेत, जे की टाकाऊपासून टिकाऊ आहे, तोरण आहे, पायपुसणी आहे, बसकर आहे, साडी कवर आहे, blouse cover, fridge cover, mixer cover, cooler cover, त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी यावरती इस्त्री फिरून हा कॅनव्हास पेपर प्रेस करून घेतलेला आहे. आपण ब्लाऊजला गळे शिवतो तोच कॅनव्हास पेपर आहे हा. आता मी हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेते, पण या कॅनव्हासपासून अर्धा इंच साईड सोडूनच आपण ही कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे थोडंसं अर्धा इंच ठेवणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अर्धा इंच सोडूनच मी हा जो काही एक्स्ट्राचा पार्ट होता तो कट करून घेतलेला आहे. आता हे जे काही अस्तर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने या राईट साईडने ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे ही आपली राईट साईड आहे आणि इकडनं ही बाजू आपली आतमधून जाणार आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि पूर्ण भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर मी हे तुम्हाला मशीनवरती पण दाखवते आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. तर मैत्रिणींनो, इकडच्या साईडने आपल्याला थोडंसं अर्धा इंच खाली डाऊन कटिंग करून घ्यायची आहे. मग अशी माझ्या लक्षात नाही आलं, कॅनव्हास पेपरवरतीच कटिंग करायची होती, तर इथपासून मी अर्धा इंच खाली कटिंग करून घेत आहे. ठीक आहे, एकाच पार्टला कट करायचं आहे आपल्याला, फक्त कॅनव्हास पेपर. एवढा भाग आपल्याला कॅनव्हास पेपरचा कट करून घ्यायचा आहे, किंवा कट नसेल करायचं तरी तुम्ही स्टिचिंगच्या वेळेस लक्षात ठेवायचं की आपल्याला याच्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे इकडनं स्टिच न करता आपल्याला इकडनं अर्धा इंच खाली स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एवढा कॅनव्हास पेपर कट करून घेऊ शकता किंवा नाही कट केला तरीही चालतंय. ठीक आहे, तर मी हा एवढा कॅनव्हास पेपर अगोदर कट करून घेते. ते लगेच इझिली म्हणजे हे होतं, प्रेस जरी केलेला असला तरी पण तो निघतो. तुम्ही कॅनव्हास पेपर कट करतानाच लक्षात ठेवा, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं त्यामुळे मी असं कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि या पूर्ण भागाला स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, हे पॉकेट बनवण्यासाठी आपल्याला नाही झिपची गरज आहे, चेनची गरज आहे, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला खर्च नाही, फक्त वेलक्रूचा खर्च येईल आणि कापड आणि तुम्ही कॅनव्हास पेपर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गोणी पण वापरू शकता, फॉर्म पण वापरू शकता, काहीच हरकत नाही. एवढा पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे. आता इथे आपण छोटे छोटे कट देऊन घेऊया, म्हणजे की आपल्याला पलटी मारायला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, हे छोटे छोटे कट देताना शिलाईवरती कट नाही होणार याची काळजी घ्यायची आहे. आणि खूप सोपं आहे हे पॉकेट शिवायला, जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी झटपट बनवून तयार होतं. आता जिकडनं आपण हा ओपन भाग ठेवलेला आहे यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत, म्हणजे बाहेर काढून घेत आहोत. अगदी इझिली पलटला जातो तो.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहोत. तुम्ही हाताने किंवा मग पट्टीच्या सहाय्याने पण याचे व्यवस्थित कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे कोणताही कापड अवेलेबल असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता आणि कॅनव्हास पेपर नसेल तरी तुम्ही गोणीचा वापर करू शकता किंवा फॉर्मचा पण वापर करू शकता. तर मैत्रिणींनो, हा पूर्ण कोणे कोपरे बाहेर काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही याच्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे थोडंसं कडकपणा येईल आणि त्याच्यावरती आपल्याला तो ओपन भाग जो आहे तो क्लोज करायला, स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, मी यावरती इस्त्री पण फिरून घेतली आहे. आता हा जो ओपन पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे, अस्तरचा पार्ट पण आणि हा पण, आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला आता आपण हा ओपन पार्ट पण स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने मी हा ओपन पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो टीप मारून झाल्याच्या नंतर आपण हे अशा पद्धतीने टर्न करून घेऊया. तर आपण याला मा-, नंबर देऊया इथं एक, दोन, तीन आणि चार. ठीक आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आपले थ्री पॉकेट तयार होणार आहे. तर आपल्याला एका साईडने एक नंबर जिथे टाकला अशी एक फोल्ड करायची, दोन नंबरला अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि तीन नंबरला अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि नंतर ही अशी. तर असं हे आपलं पॉकेट बनून रेडी होणार आहे. तर आपल्याला या कडेने आणि या कडेने अगोदर स्टिच करून घ्यायचे. तर बघा व्यवस्थित अशा पद्धतीने एक, दोन आणि तीन. तर चला आता आपण या कडेने आणि या कडेने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर दोन्ही कडेकडेने आपण टीप मारून घेतली आहे. आता यानंतर हे पॉकेट आपलं असं तयार झालेलं आहे. तर आपण इथे वेलक्रो लावून घेऊया. तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन असेल तुमच्याकडे तर तेही लावून घेऊ शकता. तर बरोबर इथे सेंटरला आपल्याला हे वेलक्रो स्टिच करून घ्यायचे. तर चला मी हे वेलक्रो पण स्टिच करून घेते आणि स्टिच करताना फक्त वरच्याच पॉकेटला स्टिच होईल अशी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला आता मी हे स्टिच करते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे वेलक्रो पण लावून घेतलेले आहे आणि खूप सुंदर असं आपले थ्री पॉकेटचं wallet, मिनी wallet बनून रेडी झालेलं आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये ए टी एम्स, पॅन कार्ड्स पण ठेवून दाखवते. तर याच्यामध्ये तुम्ही ए टी एम्स ठेवू शकता. पुन्हा ह्या पॉकेटमध्ये तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे जे कोणते इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स ठेवायचे असेल म्हणजे छोटे छोटे, ते तुम्ही याच्यामध्ये इझिली ठेवू शकता. त्याचबरोबर इथे तुम्ही काही कॉईन्स, कॅश पण ठेवू शकता. आणि याच्यामध्ये खूप अशी जागा अजून पण शिल्लक आहे, कारण की याच्यामध्ये, अ, छोटे जरी दिसत असले तरी पण अजून सारी जागा याच्यामध्ये शिल्लक आहे. तुम्ही याच्यामध्ये कॉईन्स पण ठेवू शकता.
म्हणजे कॉईन बॅग म्हणून पण याचा वापर कॉईन purse म्हणून करू शकता. आणि अगदी सुंदर याची मी सावकाश स्टेप बाय स्टेप तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला जाता जाता लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि जर तुम्ही आपल्या varshafashion चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.